ठाण्यात वडापाव खायचा तर 20 रुपये मोजावे लागत असताना जिल्हा निवडणूक विभागानं त्याकरिता 13 रुपयांचा दर निश्चित केला. पाण्याची बाटली 20 रुपयात मिळत असताना ती 12 रुपयात कशी द्यायची आणि 70 ते 80 रुपयांना मिळणारा उसळवडा 30 रुपयात कसा द्यायचा, खर्चाचा ताळमेळ कसा बसवायचा असा पेच उमेदवारांपुढे उभा ठाकलाय. निवडणूक विभागानं प्रचार खर्चाचा प्रारूप दर निश्चित केलेत. वडापाव, वडा उसळ ते कटिंग चहा, कॉफीपर्यंतचे दर निश्चित करण्यात आले आहेत. प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा घालून दिली आहे. पालिकेच्या निवडणुकीतील उमेदवारास 13 लाखांच्या खर्चाची मर्यादा आहे. उमेदवार किती खर्च करतो हे पाहण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा कार्यान्वित केली असून निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली भरारी पथकांची नेमणूक करण्यात आली आहे. निवडणूक विभागानं निवडणुकीसाठी टाचणीपासून जेवणापर्यंतचे निश्चित केलेले दर आणि बाजारातील दर यामध्ये मोठी तफावत आहे. त्यामुळे खर्च करायचा कसा हा पेच राजकीय पक्षांपुढे उभा ठाकलाय. कटिंग चहा 10 रुपयांचा असताना त्यासाठी 6 रुपये दर आहे. समोसा एक नग 15 रुपये, पावभाजी 90 रुपयांपासून पुढे असताना त्यासाठी 70 रुपये, साबुदाणा वडा 80 रुपये असताना त्यासाठी 40, साबुदाणा खिचडी 35, omelette sandwich 36, veg sandwich plain 30 तर चीज ग्रिल सँडविच 100, पोहे 25, शिरा 25 आणि उपमा 24 रुपये असे दर निश्चित करण्यात आले आहेत.